नीट करते. हां, हांठू. मग तुम्ही मला म्हणताय मी काय एवढा काय हैवान फिवान नाही यांना मारायला, मी काही कोणता राक्षस नाही. तुमच्या कमेंट बघून असं वाटतं की बाबा मला सगळ्यांनी असं माझं नावच आता म्हणजे सगळे असंच म्हणायलेत मला की राक्षसच आहे, हैवान आहे, काय निर्दयी माणूस आहे, कसं लेकरांना मारलंय, कसं बायकोला मारलंय, बायकोला काही घाणेरडं बोलतोय, असं तसं. तुम्हाला पण एवढं नाही समजून आलं त्यामागचं माझं काय उद्देश आहे ते. राग का आला मला माहिती आहे का तुम्हाला?
हम्म, का आलंय?
का आलाय? तू पुढचं बोलू नको लय जास्त.
मला व्हिडिओ मध्ये घ्यायचं नाही.
घेत पण नाही की तूच मध्ये बोलायले.
हा, घेऊ नको.
पाय दमन.
ही काय मी पोरांना पहिलं सांगितलेलं की बाबा कोणाच्या दारात जायचं नाही.
पायल.
मग त्यांनी माझं ऐकून कधी तिकडं पाय टाकत नव्हते.
मग चला
त्यांचे त्यांनी दोघं इकडं भांडणं करायचे, खेळायचे, काय का असं ना. रागला राग आहे माझ्यावर तुझा. कसं आहे माहिती आहे का, लोकांनी बोललं ना माझं डोकं मग जाग्यावरनं सरकतंय. त्यांना काय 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 बोललं ना असं, मग माझा मला राग येते. मग मी पहिलंच काय बोललेलो की तिकडं कोणाकडं जात जाऊ नका, पण त्यांनी पण माझं ऐकलं, जात नव्हते. मग ही पळाली तिकडं, पंधरा दिवस झालं ही सारखं तिकडं पळायची लोकांच्या दारात. मग यांनी पण तिकडं जायला सुरुवात केली. मग काय तर झालं वाटतं लेकरा लेकरात. मग त्यांनी बोललेलं मला काही सहन झालं नाही. मग मी यांना मारतोय म्हणजे असा दाबच देणार होतो फक्त मी, एखाद्या एका चापट मारून सोडणार होतो. मग ती मध्ये लगेच पळत आली. मग दिला तिच्यावरच ठोका. म्हणलं तू जर गेली नसती तर त्यांनी कशाला गेले असते.
पाय दमन.
दिवसभर झालं मला माझ्या जीवाला अन्न नाही. तिनं तिच्यापुरतं करायली, खायली, लेकरांना खाऊ घालती, मला पण नाही, बाबांना पण दिलंय का नाही काय माहित. मी पण बाहेरच होतो मग आज.
पोहे केला कशामुळे घेऊ लाव.
पोहे देखील देत नव्हती मला नाश्ता करायला. तो पोहे मला असा उचलून पळावा लागला. पुन्हा रोन आणली प्लेट भरून, तो खातो म्हणून त्यानं स्वतः घेतला. अरे बाबांसाठी पण ठेव की.
मी खाली बाबा.
अजून मी हात लावला
नाही नजर लागले तर.
बाबांना, त्यांना पण ठेव की. मग तिला न्यायचंय आता दवाखान्यात, घेऊन जाणार आहे मी. अरे पाणी कुठं टाकायला?
अंडा.
अरे नाही, यांना मारून पण अक्कल आली नाही असं वाटतंय मला अजून.
खूप.
अरे पाणी आहे रे आर्यन. आता इथून पुढं हिला पण दहा वेळेस विचारेल डोक्यात, घर सोडताना आणि इकडं तिकडं पाय टाकताना कालचं लक्षात राहील कायम. आई बापाला फोन करून सांगत होती वाटतं माझा, मी झोपल्यानंतर फोन कोणी लावलेला रा रोहन तिकडं?
तुमच्यासारखं कुठं सवय आहे मला सारखं चाडी लावायची.
तुझी कोण चाडायला लावतंय? आणि मला म्हणती सगळं दाखवताय ना तुम्ही, मारलं मग काय झालं आणि ही अशी केली तशी केली, मग दाखवा माझं मार लागलेलं म्हणून पाय दाखवायली बघा म्हणून दाखवा. पुन्हा म्हणती आपल्या कल्याणच्या दादांना प लावा फोन पटकनी, त्यांना दाखवायचंय मला, इथं मारलंय पायावर म्हणून दाखवायचंय.
पायावर काय पाठीवरच फोटो काढून सोडा की दादाला.
ग बस, रागात लागत असतं एखाद चापट.
हा गप बस. लागत असत बॅट मारल्यावर साप सालपट आलाय वर.
होय सालपट, तो सालपट मला माहित आहे, तू नको खोटी बोलू.
माहित
तो पाट घासताना तुझा निघालेला सालपट आहे तो.
पाठ घासताना काय
रोहन दगडानं घासलाय तेव्हा निघालाय ते सालपट.
काय खोट बोलता.
मी पहिलंच माहित नाही का मला कधीच सालपट आहे.
पहिल्यांदाच साल
आणि सगळ्यांना माझं राग दिसला पण माझ्यावर प्रेम कोणाला दिसलं नाही. अशा कमेंट यायल्यात जणू की मी त्यांचा बाप नाही, त्यांचा दुश्मनच आहे.
काय दाखवा की पायावरच मारल्याल बॅट पाठीवरच उग का मुळ मुळ दात काढायला दा रागात होय.
रागात लागत असतंय पूजा. हम्म जरा भाकर कर पट म्हणे, भूक लागली.
हा. भाकर होय. आज कसं का धरणं जेवाया नाही तर आज पण नाही.
मी पण निघून जाणार आहे मग आज दोन दिवसात कल्याणच्या दादाकडे जाणार आहे. मी जाणार तिकडं, मस्त फिरून येणार. मग राह, मला काही तिकडं गेलो की खाऊन पिऊन निवांत राहतो.
सांगा की कल्याणच्या दादाला, दादा मी पाटली मोठी चांगली साफ केलंय म्हणा.
अगं कधी कधी मारणं गरजेचं असतंय.
मला नीट झोपायला सुद्धा येणार गेलंय तेवढं मोठे लागलंय.
काय काय खोट? गप उगा, रडू नको. मध्येच कशाला यायचं मग सोडवायला, पळायचं कशाला? मी त्यांना दोन दोन चापट मारून सोडलं असतं ना, मध्ये कशाला पळून आली? पण अजून वर तोंड करून मला बोलायली आता.
तोंड करून होय.
बोला ना गेली, दिवसभर बोलले नाही माझ्याशी, काय खायला दिलं नाही मला, एकटी करती खाती.
काय करून खाल्ले मी?
कसला अवतार केलीस तू?
हो.
अवतार कसा झालाय, रडायला लागली.
तिने साखरी काय
मी काय एवढा राक्षस नाही.
राक्षस होय.
हम्म
दाखवा की मग पाठ.
पहिलंच लागलेलं आहे तुला.
पहिलं
खरं दुखायलंय काय बघू.
मी आता म्हणायली की आई बाप नाही ती त्यांच्या विषयी काय पण बोलायला, त्यामुळे तुम्हाला भीड चालली आता.
हम्म.
म्हणजे तू त्यांची बाजू घेत नाही म्हणून.
हम्म.
आता किती तुझे काळजीची आहे ती माहिती आहे. लाव आता पण फोन जरी लावून तू सांगितले ना मला लय मारलंय घ्यायला या, तरी तुझं तोंड बघाय आले तरी सांग. का रडायली उग?
लई चांगलं बोलते ती मग माहित आहे तुला.
गबस
हम्म. चल परत.
गबस, रडू नको. राक्षस आहे का काय मी? तसं तर वागणूक भेटायली मला. पोरं गप बसली.
पोरांना मारला वय जास्त.
कोणाला मारलंय म्हण?
समजा राग काढला हो माझ्यावर.
कसला राग तुझ्यावर माझा? पोरांचा होय.
पोरांचं वय माहित आहे मला कशाच काढला.
काय पण कशी बोलायली तू, मॅडपीड व्हायली. मी जातो दोन दिवस तिकडं निघून, मग शांत माझं पण डोकं पण शांत होईल माझं. खरंच मी जातो निघून.
जा.
तू पण निवांत राहा मग दोन दिवस, तुला पण रिलॅक्स मला पण रिलॅक्स.
मला किल्ला कुठं आहे माहित आहे.
तुला लय माहित आहे. तिकडे येतो काय पकडायला मला?
मी पण येतो.
कशाला तुला नेऊ? ग बस उगं रडू नको. ते पाऊस बघ कसला आबाळ झालाय.
हं.
ते पापड या दिवसात पापड कोण करतय का ग पूजा? उन्हाळ्यात ग बसली.
मी काय पण करील, मला कोणी सांगणार आहे का इथं? मला कोण माझा नवरा असल्यावर मया आली असती रात्री.
तुझा नवरा आहे मी. रात्री त्या द दरवाजा तरी उघडत होता काय मला?
हम्म, उठ जेवण.
अशी एंट्री तरी होती काय आतमध्ये घरात? मग इथंच पडलो मी बाहेरच. पण उन्हाळ्यात कोण पापड करतय का मला ते सांग. हे पावसाळ्यात कर.
असंच मारलं होतं म्हणून मी गेलती माग, त्यामुळं तर राहिली नव्हती.
बापरे, मग जाणार आहेस का
हं, बापरे, जायची बारी आली तर जाणार आहे की.
आता? तुला तरी जीव मारून टाकेल जाताना, नाही तर मी तर मरून जाईल.
अं,
पण तुला इथले पाय टाकू देणार नाही. लय आई बाप,
पाच मिनिटात जिथं तिथं.
आई बाप तर लय चांगले आहेत तुझे, म्हणून जा त्यांच्या जीवावर.
हं, राहू दे, तिथं जाऊन काम केल्याला बरं, हं, जगल्याला बरं.
हा, किंमत नसते.
हम्म, असू द्या, इथं तरी कुठे किंमत आहे.
पण तू विषयच लांबू नको. राग होता, रागात लागला असेल तुला पण एखादी चापट बुक्की सोडून दे की विषय.
हं, लागला असा
जा तिकडं आबाळात.
माझा अवतार भूतासारखं तुम्ही केला.
रडू नको, गप बस ग. मला पण रडायला यायलंय.
हम्म. कालच रुडो आला असता, आता नकल.
जा ते पापड भिजतील.
भिजू बापा.
पण उन्हाळ्यात करायचे असतात पूजा, तुला एवढं कसं समजत नाही? पावसाळा सुरू झालाय ना आत्ता जर पापड बनवून आणलाय तू, लय अवघड आहे तुझ्या समोर.
आईने पाणी.
ती काय असंच राहिली, ती काय वाळून गेली.
आ वाळून गेलेत.
राहू दे वाळून.
जा भर.